आजची आपली जी बैठक आहे ही आपल्या junnar तालुक्याला पर्यटनाच्या दृष्टिकोनातून अत्यंत एक सकारात्मक आणि चांगली दिशा देणारी बैठक आहे. आपला तालुका पर्यटन तालुका म्हणून जाहीर झाला, पण ह्या पर्यटन तालुक्या जाहीर झाल्यानंतर पर्यटनाच्या दृष्टिकोनातून पुढं काय करायचं हे निश्चित नव्हतं. आपल्या तालुक्यामध्ये पर्यटनाच्या दृष्टिकोनातून भौतिक सुविधा काय काय दिल्या गेल्या पाहिजे याच्या अनेक बैठका झालेल्या आहेत. जिल्हा पातळीवर झाल्या, जिल्ह्याचा पर्यटनाचा आराखडा प्रत्येक तालुक्याचा जिल्हाधिकारी आणि सी ओने त्यांच्या परीने ग्रामसेवकांना हाताशी धरून त्या त्या आराखडा तयार करण्यासाठी एक छोटा आराखडा तयार केला होता. तालुक्याचे तहसीलदार यांना त्या त्या तालुक्याच्या पर्यटनाचे प्रमुख म्हणून नेमलेलं आहे. आता आपल्या तालुक्यामध्ये कुठले कुठले पर्यटन स्थळं आहेत, कशा पद्धतीने पुढं झाले याची चर्चा आपली अनेक वेळा झालेली आहे. याला आता मूर्त स्वरूप आपल्याला द्यायचं आहे. हे मूर्त स्वरूप देत असताना पर्यटनामध्ये काम करणारे आपले एक प्रतिनिधी गणेश कोरे आणि मी अजितदादांना भेटलो आणि आतापर्यंत आमच्या चर्चा खूप झाल्या. शिवनेरी किल्ला आणि परिसराच्या विकासासाठी सरकारने त्या त्या वेळेसच्या मदत तर केलेलीच आहे, पण पर्यटनात आम्हाला जे झेप घ्यायची आहे त्याकरता आराखडा तयार करायचा आहे आणि तो आराखडा तयार करण्यासाठी आम्हाला तुमची मदत पाहिजे. माननीय अजितदादा पवार साहेब यांनी त्याला हिरवा कंदील दाखवला, त्याला आराखडा तयार करण्यासाठी निधी उपलब्ध करून दिलेला आहे. त्याची पुणे जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी यांच्या दालनामध्ये दोन बैठका झाल्यात. आराखडा तयार करण्यासाठी टेंडरसुद्धा फ्लोट झालेले आहेत. सहा ते सात जानेवारीपर्यंत कोण कन्सल्टंट नेमायचा याची पुढची बैठक होणार आहे. तर त्या जिल्हाधिकारीच्या दालनामध्ये बैठक होत असताना इतिहासाचं संशोधन करणारे काही लोक, निसर्ग आणि जैवविविधतेचं संशोधन करणारे काही लोक, प्राण्यांच्या बाबतीत संशोधन करणारे त्याची माहिती असणारे काही लोक, धार्मिक स्थळाचे जतन करणारे आणि ती पुढं कशी नेली पाहिजे त्याचे काही लोक यांच्या संकल्पनेनुसार पर्यटनाचा इन्फ्रास्ट्रक्चरल विकास तर आपण करायला पैसे देऊ, पण त्याची आयडिया ऑफ जुन्नर ही जगासमोर आली पाहिजे आणि ती आयडिया ऑफ जुन्नर आपण जेव्हा पुढे नेतो तेव्हा आपण डेव्हलपमेंट करून इथला निसर्गाचा ऱ्हास केलाय, इथले गड किल्ल्याचं वाट लावली, इथल्या प्राणी इथून पळून गेले आणि वेगळ्या पद्धतीने आपल्या तालुक्याचं पर्यटन होईल असं होणार असेल तर आमची त्याला मान्यता नाही असं त्यांनी सांगितलं. म्हणून जुन्नरच्या पर्यटनाची आयडिया काय असली पाहिजे त्या कन्सल्टंटच्या माध्यमातून ते पुढे नेणार आहे आणि त्याचा आराखडा तयार करत असताना आजपर्यंत जुन्नरच्या पर्यटन स्थळाचा सगळा जो काही डाटा आपल्याकडे अवेलेबल आहे, जो तुम्ही सगळ्यांनी केलेला आहे, तो डेटा आपण त्या त्या टेंडर फ्लोट केले त्याच्या माध्यमातून, त्या कन्सल्टंटच्या माध्यमातून तो आराखडा तयार करणार आहे. आता मी तुम्हाला सर्वांना इथं आज का बोलवलं की हा जो आराखडा तयार करत असताना प्रत्येक सरपंचाचं, पर्यटनामध्ये काम करणाऱ्या पत्रकारांचं, पर्यटन संस्थांचं, इतिहासाच्या तज्ज्ञांचं त्याच्यातून काही सुटायला नको आणि त्यातून आपलं तुमचे काय मत आहे ते जाणून घेणार आहे. एखाद्या गावाचं एखादं मोठं धार्मिक स्थळ असेल तर ते पर्यटनाच्या दृष्टिकोनातून, तीर्थक्षेत्राच्या दृष्टिकोनातून जगासमोर कसं आलं पाहिजे ही तुमची संकल्पना काय असेल ती मांडा. तुम्हाला जे तुमच्या मनात असेल ते मांडा, त्या आराखड्यामध्ये आपण ते तयार करणार आहे. हा एकदा आराखडा तयार झाला याची कल्पना आम्हाला आहे की याची हजारो कोटींच्या वरचा तो आराखडा तयार होणार आहे. पण तो आराखडा तयार झाल्यानंतर हा जो पर्यटनाचा आपल्या तालुक्याचा विकास आहे आणि पुढील दहा पंधरा वर्षामध्ये असंच पुढच्या पुढच्या तेव्हा तेव्हा कोण आमदार असतील, सरकार असेल, त्यांच्या माध्यमातून तो केला जाईल, अशा प्रकारची उपाययोजना आपण करतोय. जसं शिवनेरी विकासचा नव्वद कोटीचा आराखडा तेव्हा तयार केला, त्याच्यामध्ये फॉरेस्ट, आर्किओलॉजी आणि पी डब्ल्यू डी आहे, तो टप्प्याटप्प्याने दरवर्षी जेव्हा जेव्हा जे मुख्यमंत्री होतील, जे आमदार होतील, जे सरकार होईल, त्यांनी थोडे थोडे पैसे देऊन आतापर्यंत शिवनेरी किल्ला इथपर्यंत विकसित झालेला आहे. अशाच प्रकारे याचा एकदा आराखडा तयार झाल्यानंतर याचा फर्स्ट फेजचा निधी हे यंदाचे सरकार आपल्याला देणार आहे, त्याच्यासाठी ही पहिली पायरी आहे आणि त्याकरता आपण सर्वजण एकत्रित येऊन पुढे जाऊ याच्याकरता ही आजची बैठक आयोजित केलेली आहे. ही नुसती बैठकीपुरतं सीमित राहणार नाही, काम ऑलरेडी चालू आहे, चालू केलेलं आहे. आता त्याच्यात काय सहभाग घ्यायचा हे तुम्ही सांगा. शिवनेरी किल्ला आपल्याला माहीत आहे, नाणेघाट माहीत आहे, हडसर माहीत आहे, असे ठिकठिकाणचे माहीत आहेत, त्याचं रिपिटेशन करू नका, फक्त तुमची आयडिया काय आहे त्या पद्धतीने. एक छोटं उदाहरण सांगतो.
कास पठारचं जेव्हा खूप जगासमोर ते पर्यटनाच्या दृष्टिकोनातून पुढे गेलं तेव्हा कास पठारावर इतके लाखो लोक यायला लागले, तिथली जैवविविधता डिस्टर्ब झाली, तिकडचे फुलं येणं कमी झाले. आणि मग नंतर गव्हर्नमेंट निर्णय घेतला की तिथं फक्त ऑनलाईन बुकिंग करायचं आणि पर डे किती लोकं सोडायची तेवढीच सोडायची, बाकी सोडायची नाही. आणि तदनंतर त्या पठाराचं डेव्हलपमेंट जतन जसं झालं तसे आपल्याकडे पण पठार आहे, त्या पठाराचं डेव्हलपमेंट करत असताना आता वर्सोवा इकडे आम्ही कॉन्क्रीट रोड घेतला, पुढे ते वर्सोवा इकडे तो निम्मा आम्ही कॉन्क्रीट रोड आता बजेट करून तो करतोय. पण तो कॉन्क्रीट रोड करण्यापेक्षा तिकडे दगडी पिचिंगचा रोड केला, तिकडचा जो तलाव आहे तो मोठा केला, तिकडचं अधिकचं वृक्षारोपण करून ते पठाराचा डेव्हलप केला, तिथं नो व्हेकल झोन केला, तिथं स्थानिक लोकांना इन्व्हॉल्व करून तिथं बैलगाड्या असतील, हातगाड्या असतील, त्याच्या माध्यमातून तिथलं टुरिझम डेव्हलप केलं, तर खऱ्या अर्थाने ते डेव्हलपमेंट आपण केले असं ते होईल.